नमस्कार, Praniti Kitchen Decor या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. गुड इव्हनिंग, जय श्रीराम. आज आपण आलो आहोत श्री अशोक कोरे सर, नूतन प्रशाला सोलापूर. आपलं भारतीय विद्यापीठपासून थोडंसं पुढं आलं की पनाश अपार्टमेंट आहे, त्याच्या बाजूला सरांचं आपण काम केलं आहे. इथं आपण काम केलं देवघर. देवघरला आपण असं दोन डोअर लावलेले आहेत. डोअरला आपण एक कन्सिल हँडल लावलेले आहेत. डोअरचा जो हे आहे समोरचा थोडंसं पुढं असल्यामुळे तुम्हाला जरासं आत हात घालावं लागते. हे आठव्या इंचेसवरती आपण फिटिंग केलं आहे. त्याच्यानंतर आपण किचन ट्रॉली केलेली आहे. इकडे किचन दाखवा एकदा, किचन किचन दाखवा. हां, तर इथं आपण बेसिनसाठी एक डोअर दिला आहे, त्याला आपण हेटिकच्या आठव्या इंचेसवरती फिटिंग केलं आहे. अशी पट्टी आहे एकशे एक इंचाची, त्याच्यावर आपण हे फिटिंग केलं आहे एकशे एम एमची. त्याच्यानंतर इथं आपण थाळीसाठी आपण दोन सेक्शन दिलेले आहेत. मोठे ताटे इथे ठेवता येतात आपल्याला, इथे छोटे ताटे ठेवता येतात. त्याच्यावरती आपण असं मोठं प्लेन ड्रॉवर दिलं आहे. हे सगळे बास्केट फोल्डेबल दिलं आहे, स्टेनलेस स्टीलची फ्रेमिंगमध्ये दिलं आहे आपण. इंटरनल साईज दिले, तुम्ही इझिली असं बास्केट काढू शकता डिटॅचसाठी. आणि परत तुम्ही हे तीन पट्टीच्या आतमध्ये आपल्याला हे बास्केट ठेवायचं आहे प्रॉपरली, त्यात ते सेटअप होत आहे. त्यानंतर हा ड्रॉवर आपण बंद करायचा आहे. मोठे थाळी छोटे थाळी हे त्यामध्ये ठेवता येतं. त्याच्या व्यतिरिक्त आपलं बॉटल पुलवर दिलं आहे. त्यात तुम्हाला वरती जरा मोठे डबे ठेवता येतात, त्यापेक्षा मीडियम क्वालिटी, त्यापेक्षा मोठे हाईटच्या हिशोबाने आपण ॲडजस्ट करतो कट्ट्याच्या हाईटनुसार. हे पण तुम्ही इझिली फोल्ड करू शकता. तिन्ही पण काढता येतं स्टेनलेस स्टील फ्रेमिंगमध्ये. आपण त्याला पट्टीवरती फिटिंग्स करतो. त्याच्यानंतर इकडे तीन ड्रॉवर दिले आपण, त्याच्यामध्ये सगळ्यात खाली प्लेन ड्रॉवर दिला आहे, त्याच्यावरती आपण कप अँड सॉसर दिला आहे, त्याच्यानंतर आपण कटलरी दिलं आहे. त्याच्यामध्ये आपण सर्व प्रकारचे डाव, चाळणी, चमचे या गोष्टी त्याच्यामध्ये आपल्याला ठेवता येतात. हे पण तुम्हाला इझिली फोल्ड करता येतं. त्याच्याखाली कप अँड सॉसर, त्याच्याखाली प्लेट, असे हे तीन ड्रॉवरमध्ये कम्बाईन केले आहे. इकडे सिलेंडरसाठी आपण एक डोअर दिलं आहे. सिलेंडरचं पाईप काढण्यासाठी होल आहे, इकडून हे असं कनेक्शन पण दिलं आहे आतमध्ये. सिलेंडर इथून इझिली जाते, इझिली येतं. त्याच्यानंतर इथं अगेन आपल्या जागेच्या नुसार छोटा बॉटल पुल आउट दिला आहे ॲडजस्टमेंटसाठी. त्याच्यानंतर इकडे दोन मोठे मोठे स्टोरेजसाठी दोन आपण ड्रॉवर दिलेले आहेत. हे पण फोल्डेबल आहे. जिंदालचं टू झिरो टू ग्रेडचं मटेरियल आहे हे. हे समोरचं वॉटरप्रूफ आहे डोअर, मरीन प्लायमध्ये ग्लोसी शटर्स कन्सील हँडलमध्ये केले. त्यानंतर आपण कॅबिनेट पण केलं आहे, त्याला आपण रॉक्सी हँडल लावलं आहे. आतमध्ये बारा एम एमचा ग्लास लावला आहे टफन, आणि समोरून तुम्हाला पाच एम एमचा ग्लास दिला आहे. या फिटिंग्सवरती असं केलं आहे, अठरा इंचेसवरती. हे प्रॉपरली असं तुम्हाला बंद करता येते, उघडता येते. आत आत तुम्हाला अकरा इंच जागा मिळते इथे, इथं पण अकरा मिळते. एकाच कलरमध्ये पूर्ण आपण हे कॉम्पॅक्ट दाखवलं आहे. त्याच्यानंतर आपण हे माळा पण केलं आहे पूर्ण. माळ्याला आपण असं पट्टी फिटिंग्स दिलेली आहे, असं पट्टीवर त्याला फिट केलं आहे.
हे दोन कलर डार्क दिले डोअर आपण, तीन कंटिन्यू व्हाईट दिले आणि पलीकडे दोन कलर दिलाय. असं आपण हे सात डोअरमध्ये कव्हरअप केलेलं आहे. तर माळ्या झाल्यानंतर आपण इकडं कडप्पा रॅक पण केलेला आहे. कडप्पा रॅक दाखवा. फरशीचा रॅक आहे, त्याला आपण क्लोज केलेला आहे. वरती रॉक्सी हँडल लावून हे आपण क्लोज केलं आहे. असं तुम्हाला छोटा सेक्शन वर मिळेल, सेंटरला आपल्याला मोठा सेक्शन मिळणार आहे आणि थर्डला पण आपल्याला मोठा सेक्शन मिळेल. कलर डार्क आणि खाली व्हाईट, मध्ये व्हाईट आणि खाली डार्क. हे कॅपेचिनो कलर आहे आणि व्हाईट फ्रोस्टी व्हाईट आहे, त्यामध्ये दिले. इथं असं एक पट्टी आली, त्याला आपण असं पिल्लरमध्ये कव्हर केलंय. आणि हे कन्स्ट्रक्शनचा फॉल्ट आहे. कन्स्ट्रक्शन जो आहे इथं तो असं फरक आहे, खाली कमी आहे आणि जसं आपण वर जातो तसं जास्त आहे. त्याच्यानुसार आपण एक पिल्लर कट करून प्रॉपर हिशोबाने सेटअप केलं. हे अशा प्रकारे केलं. साईडला यांचं कडप आहे, ते आपण पार्ट क्लोज केलं नाही, समोरचंच पार्ट क्लोज करून दिलं. त्याच्यानंतर आपण एक फोल्डिंग टेबल पण दिलंय. हे पूर्ण टेबल जो आहे तो फोल्ड होतो, असं इझिली तुम्हाला फोल्ड करता येतं. असं फोल्ड होत आहे बघा, हा व्हिडिओमध्ये दिसते तुम्हाला, लेवल होत आहे. इकडे एक जण बस बसता येईल, समोर आणि पलीकडे, असे तीन जण आपल्याला बसता येतील. उचलण्यासाठी तुम्हाला इझिली उचलून सोडून द्यायचं आहे. ओपन क्लोज करण्यासाठी ते फक्त पट्टीला दाबलं, टेबल क्लोज. अशा प्रकारचा आपण आयटम पण इथं केलेला आहे. तर मित्रांनो, हे अशोक कोरे सरांचं घर आहे, आपण इथे काम केलं आहे, तुम्हाला मी पूर्ण दाखवलेलं आहे. तर आता सरांचा आपण रिव्ह्यू घेणार आहे की सर कसं काय आपलं काम झालंय सांगतील. मित्रांनो, आपण सराची वाट बघत आहे. सर थोडंसं बाहेर गेलेत, येत आहेत, आले की आपण कंटिन्यू करू. नमस्कार, अशोक कोरे सर आलेत. आता आपण सरांचा रिव्ह्यू घेणार आहे. सरांकडे आपण मागच्या सहा महिन्यापासून सरांच्या कॉन्टॅक्टमध्ये की घराचं काम चालू असण्यापासून सरांना आम्ही सांगतो स्टेप बाय स्टेप असं काम घडत असतंय, तशा प्रकारे झाले की नाही, आणि सरांना आपल्या कामाबद्दल प्रतिक्रिया विचारू. सर बोला.
नमस्कार, मी अशोक कोरे, श्री वसंतराव नाईक हायस्कूल, अश्विनी हॉस्पिटलच्या समोर, सात रस्ता येथं मी मागील पंधरा वर्षापासून सहशिक्षक म्हणून मी कार्यरत आहे. हे माझं घर हे घर बांधण्यासाठी खूप मी <laughs> खर्च केलेला आहे, परंतु खर्च करायच्या अगोदर मी चांगले चांगले माणसं हायर करत होतो. त्यात मला विनोद सर एक आमच्या दाते सरांच्या रेफरन्समधून Vinod sir मिळाले.
Thank you sir.
त्यांचं काम एक नाही चार पाच वेळा मी बघितलं, चार पाच ठिकाणी बघितलं, मला आवडलं. त्यांच्या कामातलं अचूकपणा एक वैशिष्ट्य मी सांगतो. त्यांच्या कामातला अचूकपणा एक, वेळे वेळेबद्दल त्यांनी दिलेला प्रॉमिस पाळले आणि कामातली सुपिरियरपणा आणि मेजरमेंटमध्ये जो अचूकपणा आणि सुपिरियरपणा आहे. बघा आता इथं वर्किंग करताना इथं तुम्हाला कुठं फट वाटणार नाही. बघा आता मी काही ठिकाणी बघितलं, एवन दाते सरांचं सुद्धा ब बघितलं, तेवढं तिथं सुद्धा असं सुपिरियरपणा आलेलं नाही यांच्या कामाबद्दल. आणि मी मागील मी आता विनोद सर काय म्हटले, मागील सहा वर्षापासून विनोद सहा महिन्यापासून विनोद सर नाही तर मी स्वतः कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्टमध्ये होतो, कारण चांगली चांगले कार्य कारागीर लोक मिळणं नशीब लागत आहे.
Thank you sir.
काही वेळा ह्या बांधकाम क्षेत्रामध्ये पाची बोटं काय समान असतात असं नाही, पण का विनोद सरासारखे मला खूप बरेच भेटले, पण काही थोडं आता त्याबद्दल मी आता फारसं इथं बोलणार नाही. परंतु विनोद सरांना काम दिला तुम्ही निश्चिंत राहसाल ह्याची मी ग्वाही देतो एक शिक्षक म्हणून माझ्या सगळ्या शिक्षक बांधवांना की विनोद सरावर विश्वास ठेवा, तुम्ही तुम्हाला नक्की कामातलं एक गॅरंटी मिळेल तुम्हाला. धन्यवाद sir.
Thank thank you sir. खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.